नमस्कार मंडळी, व्हिडिओ पाहून तुम्हाला कळलंच असेल आज मस्त अशी साधी सोपी भेंडीची भाजी आहे. खूप सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट 10 मिनिटात तयार होते अशी ही भाजी आहे आणि चवीलाही तितकीच अप्रतिम आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, इथे मी ऑलरेडी भेंडी कापून घेतली. या आकाराची कापून घ्या, तुम्हाला हव्या त्या आकाराची तुम्ही भेंडी पातळ, बारीक, लांब कशी हवी तशी कापून घ्यायची. त्यामध्ये मी एक मोठा कांदा पूर्णपणे बारीक चिरून घालायचा, अजिबात मोठा घालायचा नाही. कोथिंबीर घालून घ्यायची आहे. सोबतच त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड घालायची आहे आणि सोबतच 1 चमचा भरून आपण ह्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. तुमच्या आवडीचा कोणता असेल तो घाला. आणि चवीनुसार इथे मीठ घातलेलं आहे मी, किमान 1 चमचा तरी आहे. आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला, तुम्ही जे कोणते तिखट खात असाल ते तिखट घाला. सोबतच एक मोठा चमचा भरून आलं लसूणची पेस्ट घातली आहे. एक मोठा चमचा भरून कसुरी मेथी, ऑप्शनल आहे, नाही घातली तरीसुद्धा काही हरकत नाही, पण कसुरी मेथी घातल्याने खूप छान अशी टेस्ट येते. कसुरी मेथी घातल्यानंतर एका लिंबाचा रस, तुमच्या आवडीनुसार आंबट जर जास्त आवडत असेल तर एक लिंबाचा घाला, नाही तर अर्ध्या लिंबाचा घातला तरीसुद्धा चालेल. आणि 2 ते 3 चमचे लोणच्याचा खार घालायचा आहे किंवा लोणच्याचे जे तेल असते ते घालायचे आहे. लोणच्याचा खार आणि लिंबू अजिबात स्किप करू नका, त्याने आपली भेंडी चिकट होणार नाही. आंबट घातल्याने भेंडी कधीही चिकट होत नाही. छानपैकी एकजीव होईस्तर मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर कढईमध्ये मी इथे 4 चमचे तेल गरम केलेलं आहे. सोबतच त्यामध्ये 1 चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं घालून झाल्यानंतर मिक्स केलेली सर्व भेंडी आपण ह्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि छानपैकी तेलामध्ये ती मिक्स करून घ्यायची आहे. एक 2 ते 3 मिनटं आपण ते मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं मीडियम फ्लेमवर. गॅसची फ्लेम हाय ठेवू नका. छान असं मिक्स झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि भेंडी तशी शिजू द्यायची आहे आणि सतत तिला ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ती कढईला चिटकून जळणार नाही आणि हळूहळू त्याचा चिकटपणाही कमी होईल. तुम्ही बघू शकता मंडळी, अजिबात भेंडी चिकट राहिलेली नाही. एक 7 ते 8 मिनिटात भेंडी शिजून तयार होते. तर मंडळी, तयार आहे आपली भेंडीची झटपट भाजी. आहे की नाही मस्त आणि सोपी झटपट रेसिपी. तर मंडळी, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 आभार. आणि हो मंडळी, रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून thank you.